ठीक आहे, दहा इंचाचा कांडा आहे.
दहा इंचाचं कांडा आहे.
गदा.
गादा गादा हा.
ते मला म्हणायचं की ह्याला बस उघडून घातली.
आणि अठरा महिने उसाला अजून तोडा टाकायला नाही.
वयच झालं.
हम्म.
आता जुळला.
हे घेण्यासारखं काय माहितीये का, शेंड्याचा वाडा अजून असा आहे, हे सगळ्यात महत्वाचं आहे.
हा,
ऊस हा
कांड्या बी लांबड्या आहेत हो. अजून कांड्या लांबड्या आहेत, आखूड कांडे नाही कसली.
आकूड कांड नाही, ही ज्या कांडे ना आकूड इथं हे ना नाही, इथं एवढं
काय टप्प्यात काय
कॉर्नर मुळे झालं होते.
नाही, कॉर्नर नाही, इथं कुठं गारम फोडून काढलं इथं बघा.
ती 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 तितक्या
हा
इथं नाही,
पडलेल्या का?
इथं इथं एवढ्यात,
इथं इथं फोडलेला आहे बघा.
दहा दहा इंचाचं हे आहे.
हा ते एवढ्यात.
नाही ना, त्या नऊ दहा कांड्या होत,
दहा इंचाच्या का लांब.
नाही, इथं पडला ऊस व खाली. ही काही मुळी लागली खाली.
दहा बारा कांड्या होत.
ही आहे का नाही तुमची?
सुनील, अजून अजून किती कांड्या पडल्या
पडला का हो माहिती का? जी मुळी लागली का नाही, इथं ऊस पडलेला आहे.
हे नसतं, यात नसतं. सहा सात कांड्या वाढल्या.
अजून वाढल्या?
आता चाळीस कांड्यावरती ऊस आहे.
तुम्हाला सांगतो,
आता चाळीस आहे तो
चाळीस पंचेचाळीस कांडे, पंचेचाळीस
हा तेवढ्या कांड्या झाल्या. त्रेचाळीस पंचेचाळीस.
बरोबर. आणि ऊस बघा,
मग मुकाचा मला ओढूनच काढावा लागला.
काय पेर बिर बघा की.
ते आता कोयता फिरते ती वरती बी मग
दहा इंचाचं पेर आहे.
हा, ही बघा ना काय आहे.
आहे.
हे बघा, हो काय ते बीट सगळं आपलं दहा इंचाचं पेर आहे.
हं? पेर बघा काय आणि कांडी बघा.
हो काय, दहा इंचाचं पेर आहे.
हा हो.
आणि महत्वाचं म्हणजे हे बघा इथं.
हं?
तिला मोरी जायची ऊस दाखवायला लागली.
हे बघा ते तालमीमध्ये का नाही ते हे असतं का, ते फिरवते ते तालमीमध्ये ते
हा
गदा.
गादा गादा. हा
गादा बी नाही ते दुसरं त्याला काहीतरी
हा
काय?
म्हणतो.
ते काहीतरी आहे. आणि
नाही नाही, ही
हा,
किती आहे माहित आहे का डायमीटर?
ही साईज बघायला भेटली असती पाऊस असताना.
हा हा हो का,
पण ही बघितलं का काय आहे ही?
हा
हा
हा, हे असं पाहिजे.
सांगतो
एवढं जबरदस्त हे आहे.
ही इथं तुम्ही बघायचं या पाठी.
म्हणजे इथं तर खतरनाकच असं ऊस पीक आलेलं आहे.
हा, ह्यो ऊस कमीत कमी ऐकला पाहिजे.
नाही नाही, एवढा नाही,
हा एक ऊस,
एक नाही, एक ऊस आहे ना,
सहा सात सहा सात.
नाही आपण घेऊन जाणार, जातो आपण घेऊन जाणार ते.
ठीक आहे.
काय तो भरलाच पाहिजे. अहो, हा उरत नाही ऊस म्हणजे.
एक ऊस वजन
तुम्ही
हा
करायचं आहे तुम्हाला.
काय करायचं आहे,
आता कांड्या जरी चाळीस साहेब असल्या तर
हा
हा
ह्याच्यात पेर लांबडा असतो ना, ह्याच्यात पंचेचाळीस कांडे.
काय ती कांड तुम्ही काय म्हणता, हातात घ्या की.
बरोबर, ही पेर लांबडे आहे ना, दहा इंचाचं पेर आहे.
हा, भरणारच ऊस.
कसं आहे, जरी कांदे चाळीस तर
हा,
अहो ह्या दोन कांड्या होती ते बाकी ऊसाचे.
पेर हे बघा, हे का नाही, हे बघा
हा
लांब आहे ती, आवरणा झालंय ती.
हे बघा, एक नवीन बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात, तिथं नवीन जास्त आहे, एक फुटाच आहे.
हा
आठ नऊ दहा, तिथंच आहे ना, तिथं जवळ ह्यात एवढ्याच पंधरा वीस कांडे होते त्या एवढ्याच,
हा, ती डबल
तर
कारण कांड
धरायची, डबल डबल धरायची.
गारा पडून देखील आणि अठरा महिन्याचा ऊस आहे.
कांड जे आहे का कांड संदीप, कांदा ना कांड कांड एका इथे पेक्षा बघ, ही एक
हा लास्ट पर्यंत शेंड चालू आहे. हा
मोर आहे तर
फुटाच कांदा आहे बरोबर, एक फुटाच, एक
बरोबर.
एक फुटाचा कांदा आहे.
फुटाच, एक फुटाचा कांदा आहे.
अर्धा फुट
एक फूट एक फूट
नाही नाही एक फूट आहे.
ठीक आहे.
नाही, सहा इंच असेल ना?
नाही, दहा इंच आहे.
दहा इंच,
दहा इंच आहे का?
मग
दहा इंच आहे काय
हां
हा दोन इंच इंच कमी
हा
हे इकडं?
झालं.
हां,
ठीक आहे, दहा इंचाचा कांडा आहे.
हो, दहा इंचाचं कांडा आहे.
मग फूट झाला थोडक्यात.
म्हणजे ह्याच्यामध्ये दहा दहा वीस इंच,
त्यात आपलं
हम्म.
हा,
तर जवळजवळ सहा इंचांनी जर पकडलं ना तर एवढ्या तीन कांड्या तीन कांड्या तयार होतात, एवढ्या तीन कांड्या, त्या
या कांड्या डबल झाला.
हो हो.
दोनच कांड्या बनल्यात.
हा, सरासरी सात आठ इंचाची कांडी असते, आपलं दहा इंचाचे कांडे.
हम्म.
मुकादम, तुम्हाला काय वाटतं हा ऊस बघून?
नाही, ऊस आम्ही पहिल्यांदाच अं, मालकाला सांगितलं.
तुम्ही मुकादम आहे ना टोळीच?
हम्म. मुकदम नाही.
तोडायचं आलं की मला वाटतं याला काय बदाम बिदाम घातलं ते.
हा बदाम खाली सगळं घातलेलं आहे.
ठीक आहे ठीक आहे, तिकडे घे, तिकडे तिकडे घे, तिकडे.
हे हे वापरलं का नाही केरनच?
हा काय काय झालं काय?
मुकदम पहिले ज्या दिवशी तोडा आली ना,
हा
हा
प्रत्येक गडी मला म्हणायचा की ह्याला बदम उघडून घातले काय.
हा हा बदम उगळून घातली ते.
मुगल.
हो का, हे बदाम आणि हे खारे ह्याला घातलेलं आहे सगळं, त्यामुळे हे असं आहे. आणि हे बघा आता हे पहिलवान आता व्यायाम करणार आहेत या कोंबान. दावा जरा कसं फिरवते ते त्या ह्याच्यात.
फिरवा गार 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 गार.
हा, हे अशा प्रकारे कोंब आहे ते.
हो
तालमीत नेऊन ठेवलं तर बारकी पोरं व्यायाम करतील याच्यावर.
हो, करणार.
हा, असलं जबरदस्त कोंब आहे ते.
अहो ठीक आहे की नाही संदीप, संदीप हे नाही
साडेचार फुटाची सरी का चार फुटाची? साडेचार फुटाची सरी.
काय बी
हे कसं दिसतंय?
आणि रोप लागन होती, कांडी लागन. किती अंतरा होती कांडी? दीड फुट.
ए हे बघ.
दीड फुट. ओके ओके.
खतरनाक आहे.
हा
बांबू आहे, बांबू
हा
ऊसासारखा बांब आहे का बांबासारखा ऊस?
बांबू आहे.
हा ठीक आहे. पहिल्यापासून आम्ही खातो इकडं गुराळ चालू करतोय आता. तर मंडळी सोलताना घेतलं ना,
या केरनचा ऊस खायला, या केरनचा ऊस.
हम्म जबरदस्त असा गोड ऊस लागतोय आणि एकदम छान आहे. आणि आता तुम्ही बघितलं सोललाय ऊस कसा.
अठरा महिन्याचा ऊस आहे, अजून दशी नाही,
हम्म
अजून दशी नाही. हे बघा,
एक एक
आज ऊसाला अठरा महिने झाले. सुनील, अठरा महिने झाले ना? ऊसाला अठरा महिने झाले, अजून दशी नाही ऊसात.
हम्म तर मंडळी, कसा वाटला हा ऊस तुम्हाला? तुम्हाला देखील असाच जर ऊस आणायचा असेल तर आपल्या जमिनीमध्ये आपल्या ऊसासाठी karyon technology अवश्य वापरा आणि असा बांबूसारखा ऊस आणा. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.